नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा PDF आपण टेलिग्रामवर अपलोड करू, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल या दोन्ही ठिकाणी आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती आणि प्रश्न हे IMP मिळून जातील. आजचा आपला पार्ट असणार 328वा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे, IMP प्रश्न आहे. दरवर्षी बघा राज्यपाल या पदावर एकतरी प्रश्न हा हमखास विचारला जातो, त्यासाठी लक्षात ठेवायचा आहे, हा IMP प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करत आहोत. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्राच्या 22व्या राज्यपाल पदाची शपथ ही नुकतंच कोणी घेतलेली आहे? आता IMP प्रश्न आहे. CP Radhakrishnan हे 21वे राज्यपाल होते बघा आणि त्यांची उपराष्ट्रपती या ठिकाणी निवड होताच त्यांनी राज्यपाल पदाचा राजीनामा दिला आणि ते पद सध्या रिक्त होते. आता त्या जागेवर महाराष्ट्राच्या 22व्या राज्यपाल पदाची शपथ ही नुकतंच पर्याय अ आचार्य देवव्रत, कोणी? आचार्य देवव्रत यांनी घेतलेले. आता आचार्य देवव्रत हे गुजरातचे सध्याचे राज्यपाल आहेत. कोणत्या राज्याचे? तर गुजरात या राज्याचे ते सध्याचे राज्यपाल आहेत. आणि आता त्यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची देखील शपथ घेतली. महाराष्ट्राचे राज्यपाल पद हे जे का आहे बघा, तर ते अतिरिक्त कारभार त्यांच्यावर त्या पदाचा सोपवण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, गुजरातचे ते सध्याचे राज्यपाल आहेत, महाराष्ट्राचे अतिरिक्त राज्यपाल देखील आचार्य देवव्रत हे आता बनलेत. लक्षात ठेवायचं आहे, आचार्य देवव्रत महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त कारभार त्यांच्यावर सोपवण्यात आलेला आहे. कोणाच्या जागेवर? CP Radhakrishnan हे 21वे राज्यपाल होते, त्यांच्या जागेवर आता आचार्य देवव्रत हे आलेले आहेत. कोणत्या ठिकाणी शपथविधी सोहळा पार पडला असा प्रश्न विचारला तर मुंबई राजभवनातील दरबार हॉलमध्ये शपथविधी सोहळा पार पडला आहे. यांनी शपथ कोणी दिलेली आहे? शपथ, राज्यपाल पदाची शपथ कोणी दिलेली आहे? तर लक्षात ठेवायचं आहे, उच्च न्यायालयाचे सर्वोच्च जे असतात बघा सरन्यायाधीश, तर त्यांनी यांना शपथ दिलेली आहे. सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? तर श्री चंद्रशेखर. श्री चंद्रशेखर हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश असून त्यांनी या पदाची त्यांना शपथ दिलेली आहे. इथे एक प्रश्न विचारला जातो बघा, राज्यपालांना शपथ कोण देतात? तर राज्यपालांना त्या त्या राज्याचे जे काही उच्च न्यायालय असतात बघा, तर त्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जे असतात ते राज्यपालांना शपथ देत असतात. लक्षात ठेवायचं आहे, हा IMP प्रश्न आहे, दरवर्षी परीक्षेमध्ये रिपीट होणारा प्रश्न आहे. त्यानंतर आचार्य देवव्रत यांनी राज्यपाल पदाची शपथ ही कोणत्या भाषेतून घेतली? तर लक्षात ठेवायचं संस्कृत.
आचार्य देवव्रत यांनी राज्यपाल पदाची शपथ ही संस्कृत भाषेतून घेतलेली आहे. आचार्य देवव्रत हे मूळचे हरियाणा राज्यातील असून ते 12 ऑगस्ट 2015 ते 21 जुलै 2019 या दरम्यान हिमाचल प्रदेश या राज्याचे राज्यपाल होते. गुजरातच्या अगोदर कोणत्या राज्याचे राज्यपाल होते असं विचारलं प्रश्न तर हिमाचल, लक्षात ठेवायचं आहे, हिमाचल प्रदेश या राज्याचे ते राज्यपाल होते. त्यानंतर गुजरातचे बनले आणि गुजरातसोबत आता महाराष्ट्राचे देखील ते राज्यपाल बनलेले आहेत. दुसरा IMP प्रश्न आहे दुलीप ट्रॉफी. इथे एक प्रश्न विचारला जातो बघा, दुलीप ट्रॉफी ह्या ज्या काही स्पर्धा आहेत बघा, तर त्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत असा एक प्रश्न विचारला जातो बघा. तर दुलीप ट्रॉफी ही क्रिकेट या खेळाशी संबंधित ट्रॉफी आहे, लक्षात ठेवा, क्रिकेट. त्यानंतर दुसरा एक प्रश्न विचारला जातो संतोष ट्रॉफी. संतोष ट्रॉफी याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. जी काही संतोष ट्रॉफी आहे तर ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे कमेंट करून सांगायचं आहे. सध्या दुसरा प्रश्न आहे, दुलीप ट्रॉफीचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय अ सेंट्रल झोन. जो काही सेंट्रल झोन संघ आहे बघा, तर या संघाने सातव्यांदा, कितव्यांदा? सातव्यांदा दुलीप ट्रॉफीचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. IMP प्रश्न आहे, हा देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. दुलीप ट्रॉफी 2025 हे विजेतेपद हे सेंट्रल झोन संघाने पटकावले असून उपविजेतेपद हे साऊथ झोन या संघाने पटकावलेले आहे. साऊथ झोन लक्षात ठेवायचं आहे, हा देखील IMP प्रश्न आहे. गेल्या वर्षी जी काही पार पडली होती बघा आवृत्ती, तर त्यामध्ये इंडिया एने विजेतेपद पटकावले होते आणि 2023ची जी आवृत्ती झाली होती बघा, तर त्या आवृत्तीमध्ये साऊथ झोनने विजेतेपद पटकावले होते. 2023च्या आवृत्तीमध्ये साऊथ झोन, गेल्या वर्षी जी आवृत्ती पार पडली 2024ची, त्या आवृत्तीमध्ये इंडिया एने आणि यावर्षीच्या आवृत्तीमध्ये सेंट्रल झोनने विजेतेपद हे पटकावलेले, सातवे विजेतेपद हे त्यांचे असणार आहे. सर्वाधिक विजेतेपद हे कोणत्या संघाने पटकावलेले असा प्रश्न विचारला तर दुलीप ट्रॉफीमध्ये सर्वाधिक विजेतेपद हे वेस्ट झोनने पटकावलेले. कोणत्या संघाने? West zone. Waste या झोनने सर्वाधिक 19 विजेतेपद पटकावले असून त्यानंतर दुसरा क्रमांक येतो नॉर्थ झोनचा. नॉर्थ झोनने 18 विजेतेपद पटकावलेले आहेत. सर्वाधिक यशस्वी संघ जर आपण पाहिला तर वेस्ट झोन येतो, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा आहे नॉर्थ झोन. लक्षात ठेवायचं आहे नॉर्थ झोन. सुरुवात झाली होती 1961-62 साली, पहिली स्पर्धा ही त्या वर्षी पार पडली होती आणि त्या वर्षी देखील वेस्ट झोन हा विजेता संघ ठरला होता. वेस्ट झोन लक्षात ठेवायचं आहे, वेस्ट झोन.
आता या ठिकाणी सेंट्रल झोनचा कर्णधार विचारला जाऊ शकतो. कर्णधार सध्या खूप चर्चा चालू आहे त्या कर्णधाराची, त्याचं नाव आहे बघा रजत पाटीदार. रजत पाटीदारने IPLमध्ये RCBला देखील विजय मिळवून दिला होता. त्यानंतर आता कर्णधार म्हणून सेंट्रल झोनला देखील त्याने विजय मिळवून दिलेला आणि यावर्षीचं त्याचं ते दुसरं विजेतेपद ठरलेलं आहे बघा, दुसरं विजेतेपद लक्षात ठेवायचं आहे. IMP प्रश्न आहे. सध्या रजत पाटीदार देखील चर्चेचा विषय ठरलेला, त्यावर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. रजत पाटीदार हा कोणत्या खेळाशी संबंधित विचारला तर क्रिकेट या खेळाशी संबंधित असून त्याने IPLमध्ये RCBला विजय मिळवून दिला आणि आता दुलीप ट्रॉफीमध्ये सेंट्रल झोन या संघाला विजय मिळवून दिलेला आहे. दोन्ही ठिकाणी कर्णधार कोण होता तर रजत पाटीदार हा होता. आता मुंबई आणि विदर्भ यावर दोन महत्त्वाचे प्रश्न बनतात बघा या ठिकाणी. मुंबई हा जो काही इराणी चषक पार पडला तर त्या इराणी चषकमध्ये मुंबईने विजेतेपद हे मिळवले होते आणि विदर्भाने रणजी ट्रॉफी जी आता आवृत्ती लेटेस्ट आवृत्ती पार पडली बघा तर त्यामध्ये विदर्भाने विजय मिळवला होता. कशात तर रणजी ट्रॉफीमध्ये. चला एवढं क्लिअर. तिसरा प्रश्न पाहूया. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था जगात कितव्या क्रमांकावर आहे असा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय ब 28व्या. आता देशाचा प्रश्न न विचारता आपण राज्याचा प्रश्न कव्हर करत आहोत, कारण सध्या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही देखील इतक्या फास्ट वाढत आहे की जगाच्या तुलनेत जे काही देश असतात बघा तर त्यांच्याशी स्पर्धा आपली महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आता करत आहे. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आता 28व्या क्रमांकावर आलेली आहे. की त्या जगात तर हां लक्षात ठेवायचं आहे जगात, देशात नाही तर जगात 28व्या क्रमांकावर आलेली आहे. झालं या ठिकाणी कव्हर झालं. महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण आहेत? अजित पवार आहेत बघा, अजित पवार. हे झालं महाराष्ट्राबाबत. आता आपण भारताकडे जर गेलो तर भारत हा जगातील चौथ्या क्रमांकाचा अर्थव्यवस्थेचा देश आहे. कितवा? चौथा. जपानला मागे टाकत भारताची सर्वात मोठी अर्थव्यवस्था यामध्ये भारत हा चौथ्या क्रमांकावर असून जपान हा आता पाचव्या क्रमांकावर गेलेला आहे. कितव्या? पाचव्या क्रमांकावर. पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? पहिल्या क्रमांकावर तर पहिल्या क्रमांकावर अमेरिका आहे, दुसऱ्या क्रमांकावर येतं चीन, तिसऱ्या क्रमांकावर येतं जर्मनी आणि चौथ्या क्रमांकावर आपला भारत असून पाचव्या क्रमांकावर आता जपान हा देश गेलेला आहे. लक्षात ठेवायचा आहे, हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. कधी कधी चढता क्रम विचारतात बघा, टॉप 4 जे काही देश असतात बघा त्यांचा चढता क्रम लावा अर्थव्यवस्थेमधला, तर त्यामध्ये देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा जोड्या लावामध्ये देखील विचारला जाऊ शकतो. एक साईडला क्रमांक दिले जातील आणि एक साईडला देश दिले जातील, योग्य जोडी आपल्याला लावायची असेल यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि जर त्यावर नाही विचारला तर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था हा देखील IMP सध्या ट्रेंडिंग टॉपिक आहे, तर त्यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. लक्षात ठेवायचा आहे, महाराष्ट्राचा जगामध्ये 28वा क्रमांक लागतो आणि भारताच्या जगामध्ये चौथा क्रमांक लागतो. पहिल्या क्रमांकावर आहे अमेरिका.
देशाचे अर्थमंत्री कोण आहेत? निर्मला सीतारामन आहेत, निर्मला सीतारामन. चौथा प्रश्न आहे, महिला आशिया हॉकी विश्वकप 2025 तर याचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर महिला आशिया हॉकी विश्वकप 2025 याचं विजेतेपद हे नुकतंच पर्याय अ चीन या संघाने विजेतेपद हे पटकावलेले आहे. उपविजेता आपला भारत ठरलेला आहे. उपविजेता आपला भारत ठरलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे जपान. चीनच्या हांगझोऊ प्रांतात, कुठे? चीन या देशातील हांगझोऊ या ठिकाणी बघा या महिला आशिया हॉकी विश्वकप 2025चं आयोजन हे करण्यात आलं होतं आणि त्यावेळी चीन या देशाने त्याचं विजेतेपद हे नुकतंच पटकावलेलं. उपविजेता आपला भारत. यामध्ये एकूण संघांचा जर समावेश पाहिला आपण तर 8 संघांचा समावेश होता, 8 संघांचा. यामध्ये सर्वाधिक गोल हे कोणी केले तर झोऊ मेरॉंग. झोऊ मेरॉंग या संघाने सर्वाधिक गोल केले असून त्या चीन या देशाच्या आहेत. कोणत्या देशाच्या? चीन या देशाच्या. किती? 11 सर्वाधिक गोल त्यांनी केलेले आहेत. सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण ठरलेले आहे? उदित दुहन. उदिता दुहन ही सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरली असून ती आपल्या भारताची आहे. उदिता दुहन आपल्या भारताची आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट युवा खेळाडू कोण ठरलेले आहे? तर सर्वोत्कृष्ट युवा खेळाडू ठरलेले आहे लुओ याक्सी, जी चीनची आहे. लुओ याक्सी ही चीनची आहे. इथे प्रश्न विचारला जाईल, उदिता दुहन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल, सॉरी हॉकी. तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे. बघा, उदिता दुहन या हॉकी खेळाशी संबंधित आहेत. पाचवा प्रश्न आहे, जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने एकूण 4 पदके जिंकलेली आहेत. कधी कधी आयोजन विचारलं जातं, तर आयोजन हे लिव्हरपूल इंग्लंड या ठिकाणी करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं आयोजन हे लिव्हरपूल इंग्लंड या ठिकाणी करण्यात आलं होतं, ज्यामध्ये 65 देशांचा समावेश होता. किती? 65 देशांचा. 65 देशांचा समावेश होता. या 65 देशांमधील 550 स्पर्धकांनी यामध्ये भाग हा घेतला होता. किती? 550 जवळपास. यामध्ये भारताने 4 पदके जिंकली. त्यामध्ये 2 सुवर्ण पदक, 1 रौप्य पदक आणि 1 कांस्य पदक अशी 4 महत्त्वाची पदके आपल्या भारताने जिंकली आहेत. कधी कधी प्रश्न विचारला जातो, जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने एकूण किती सुवर्ण पदके जिंकली? तर लक्षात ठेवायचं आहे 2 सुवर्ण पदके जिंकली. रौप्य पदक विचारलं तर 1 आणि कांस्य पदक विचारलं तर 1. आता ते कोणी कोणी आणि कोणत्या खेळ प्रकार, तर लक्षात ठेवायचं आहे मीनाक्षी हुड्डा आणि जॅस्मिन लांबोरिया या दोघींनी बघा 48 किलो वजनी गटात गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. सॉरी, मीनाक्षी हुड्डानी 48 किलो वजनी गटात आणि जॅस्मिन लांबोरिया यांनी 57 किलो वजनी गटात हे गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. त्यानंतर रौप्य पदक कोणी मिळवलेलं आहे? तर नुपूर शेओरन यांनी 80+ वजनी गटात रौप्य पदक पटकावले असून पूजा राणीने कांस्य पदक हे 80 किलो वजनी गटात पटकावलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, पूजा राणी कांस्य पदक, नुपूर शेवरन रौप्य पदक, जॅस्मिन लांबोरिया आणि मीनाक्षी हुड्डा या दोघांनी गोल्ड सुवर्ण पदक हे पटकावलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे. हा देखील IMP प्रश्न आहे, या ठिकाणी आपण कव्हर केलेला आहे. सहावा प्रश्न असणार आहे, T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील सर्वोच्च धावसंख्या 304 कोणत्या संघाने उभारलेली आहे? एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो. तर ही जी काही सर्वोच्च धावसंख्या बघा T20तील, तर ती फुल मेंबर, लक्षात ठेवायचं आहे, फुल मेंबर जे काही महत्त्वाचे संघ असतात बघा, पात्र संघ ICCचे, तर त्या पात्र संघाविरुद्ध उभारलेली सर्वोच्च धावसंख्या, हां, हे लक्षात ठेवायचं आहे. कारण T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील सर्वोच्च धावसंख्या ही झिम्बाब्वेच्या नावावर आहे, झिम्बाब्वेच्या, परंतु तो संघ पात्र नसून ज्या विरुद्ध उभारली होती बघा, तर तो संघ पात्र नव्हता. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, सर्वोच्च धावसंख्या ही झिम्बाब्वेच्या नावावर आहे, परंतु फुल मेंबर विरुद्ध उभारली जाणारी सर्वोच्च धावसंख्या ही 304 आहे, जी नुकतंच पर्याय अ इंग्लंड या संघाने उभारलेले. कोणाविरुद्ध? तर दक्षिण आफ्रिका. लक्षात ठेवायचं आहे, दक्षिण आफ्रिका या संघाविरुद्ध ती उभारलेली आहे. या अगोदर आपल्या भारताची होती 297. लक्षात ठेवायचं आहे, 297 एवढी आपल्या भारताची होती, तिला मागे टाकत आता इंग्लंडने 304 ही सर्वोच्च धावसंख्या उभारलेली आहे फुल मेंबर विरुद्ध. लक्षात ठेवायचं आहे. झिम्बाब्वेने किती उभारली आहे? तर 344, परंतु ती गांबिया जो काही पात्र देश नव्हता बघा, तर या गांबियाविरुद्ध सर्वोच्च धावसंख्या 344 आहे T20 इंटरनॅशनलमधील. परंतु जर प्रश्न विचारला फुल मेंबर विरुद्ध, तर लक्षात ठेवायचं आहे 304 ही इंग्लंड या संघाची आहे. ODIमध्ये देखील इंग्लंड याच संघाची सर्वोच्च धावसंख्या आहे. ODIमध्ये एक दिवसीय क्रिकेट जो आहे बघा, त्यामध्ये देखील त्यांचीच सर्वोच्च धावसंख्या आहे. सातवा प्रश्न आहे, विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2026चे आयोजन हे कोठे केले जाणार आहे? तर विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2026चे आयोजन हे पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात येणार आहे बघा, नवी दिल्ली या ठिकाणी. केव्हा? तर 10 ते 12 जानेवारी 2025. लक्षात ठेवायचं आहे, 10 जानेवारी 2025 ते 12 जानेवारी 2025 या दरम्यान बघा या विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2026चे आयोजन हे केले जाणार आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आवृत्ती कितवी असणार आहे? दुसरी आवृत्ती ही असणार आहे. घोषणा कोणी केलेली आहे? तर केंद्रीय युवा व्यायाम मंत्री मनसुख मांडविया.
केंद्रीय युवा व्यायाम मंत्री मनसुख मांडविया यांनी याची नुकतंच घोषणा केलेली आहे. त्यानंतर विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग हे जे काही आहे बघा, तर ते एकमेव व्यासपीठ आहे ज्या ठिकाणी तरुण भारतीय केवळ त्यांचे विचार शेअर करू शकत नाही, तर ते थेट माननीय पंतप्रधानांसमोर सादर करू शकतात. IMP आहे बघा, विचारलं जाऊ शकतं. विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग हे फक्त विचार शेअर करण्यासाठी नसून ते थेट माननीय पंतप्रधानांसमोर सादर करू शकतात, एवढी त्यांना मुभा असते बघा, लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी हे खूपच चर्चेचा विषय आहे जे परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. आठवा प्रश्न आहे, भारतीय लष्करातील महिला अधिकारी आणि जगातील पहिली त्रिसेवा समुद्र प्रदक्षिणा मोहीम कुठून सुरू झालेली आहे? हा देखील IMP प्रश्न आहे. तर लक्षात ठेवायचा आहे पर्याय ड, मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणाहून. कधी कधी प्रश्न विचारला जातो, गेटवे ऑफ इंडिया हे कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. गेटवे ऑफ इंडिया हे मुंबई या ठिकाणी आहे आणि या ठिकाणाहून भारतीय लष्करातील महिला अधिकारी आणि जगातील पहिली त्रिसेवा समुद्र प्रदक्षिणा ही मोहीम नुकतंच सुरू झालेली आहे. मोहिमेचं नाव आहे समुद्र प्रदक्षिणा. लक्षात ठेवायचं, सुरू ही 11 सप्टेंबर 2025 पासून सुरू झालेली आहे मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणाहून. सहभागी असणार आहेत भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलातील 10 महिला अधिकारी. किती? 10 महिला अधिकारी असणार यामध्ये सहभागी. कशातील? तर भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलातील 10 महिला अधिकारी. त्यानंतर जी काही परिक्रमा मोहीम आहे बघा, तर ती जगातील पहिलीच त्रिसेवा महिला परिक्रमा मोहीम असणार आहे. जहाजाचा यामध्ये समावेश असणार आहे IASV त्रिवेणी जहाज. लक्षात ठेवायचं आहे कोणत्या जहाजाद्वारे, तर IASV त्रिवेणी हे जे काही जहाज आहे बघा, तर या जहाजाद्वारे ही परिक्रमा केली जाणार आहे. अंतर आहे 26,000 समुद्र मैलाहून अधिक. किती? 26,000 समुद्री मैलाहून अधिक एवढं अंतर असणार आहे, ते पार केले जाणार आहे. केव्हापर्यंत परत येणार आहे? तर बघा मे 2026 पर्यंत ते परत येणार आहेत. एकूण कालावधी किती? तर 9 महिन्यांचा एकूण कालावधी असणार आहे. आता गेल्यानंतर ते डायरेक्ट मेमध्ये 2026मध्ये ते परत येणार आहेत. एकूण जे काही 10 महिला अधिकारी आहेत बघा, तर त्या 10 महिला अधिकाऱ्यांमध्ये भारतीय लष्करातील 5 महिला अधिकारी असणार आहेत, नौदलातील 1 अधिकारी असणार आहेत आणि हवाई दलातील 4 महिला अधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश असणार आहे. कधी कधी या ठिकाणी प्रश्न विचारला जातो, जी काही पहिली त्रिसेवा समुद्र प्रदक्षिणा यामध्ये भारतीय लष्करातील किती महिला अधिकाऱ्यांचा समावेश आहे? तर लक्षात ठेवायचं आहे 5 आणि नौदल महिला अधिकाऱ्यांचा 1 आणि हवाई दलातील महिला अधिकाऱ्यांचा 4 अशी एकूण 10 महिला अधिकारी यामध्ये सहभागी असून ही जी काही सेवा प्रदक्षिणा मोहीम आहे तर ती मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणाहून नुकतंच ती निघालेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो IMP 8 प्रश्न जे पोलीस भरती किंवा इतर ज्या काही सहसेवा भरत्या असतात तर त्यामध्ये विचारण्यात येणारे सर्व 8 महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केले आहेत माहिती सकट. माहितीमधून देखील 1-2 प्रश्न रिपीट होणारे प्रश्न आहेत ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, जे परीक्षेमध्ये वारंवार रिपीट होत असतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी मी तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचं. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.